सावधान मिरज एस टी परिसरात फळ घेत असाल तर फळ विक्रेत्यांकडून वजनात घोळ करून व बॅग बदलून होते ग्राहकांची फसवणूक मिरज एसटी स्टँड परिसरात फळ विक्रेत्यांकडून काटा मारून ग्राहकांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे याबाबत काही व्यापाऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे मिरळ शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखले जाते या ठिकाणी अनेक नागरिक दररोज येत असतात सदर या ठिकाणी एस टी स्टँड परिसरातून बाहेर पडल्यास अनेक फळ विक्रेते या ठिकाणी थांबलेले असतात त्यातील काही फळ विक्रेते हे प्रामाणिक व्यवसाय करत आहेत मात्र काही फळ विक्रेते हे ग्राहकांची फसवणूक करून काटामारी करतात हात चलाकी करून वजन करून कमी वजन असलेली दुसरी कॅरी बॅग व खराब माल असलेली फळे ग्राहकाला दिली जातात याबाबत ग्राहकांनी तक्रार केल्यास ग्राहकाला दमदाटी करण्याचा प्रकार वाढला आहे याबाबत संबंधित व्यापाऱ्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी येथील स्थानिक फळ व्यापाऱ्यांनी केली आहे या काटामारीकडे वजन काटा निरीक्षक कार्यालयाचे दुर्लक्ष झाले आहे बस स्थानिक परिसरातील परिसरातील परिस्थिती आहोत आमच्यापैकी काही व्यापारी हे हात हात गाडीवरती व्यवसाय करतात ते का त्यातले काही जण काटा मारून व्यवसाय करत आहेत आणि माल बदलून वगैरे देण्याचे प्रकार इथं गंभीर घडत आहेत येणारे प्रत्येक जण का येणारे व्यापारी जी गिराके येतात त्यांना माल बदलून नेणे जाणे त्यांना वजन कमी देणे जाणे अशापैकी कार्यक्रम इथं चाल कार्यक्रम इथं चालू आहे तरी प्रशासनाने याच्यावर लक्ष घालून याच्यावर बंदी आणावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी ही आमची मागणी आहे हे आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत आणि आंदोलन करणारी कर आमचा कर मिरज हे आरोग्य पंढरी आहे तिथं बाहेरून येणारे प्रवासी किंवा रुग्णानं बघणारे पेशंट वगैरे न्यायांचे नातेवाईक तिथं येत असतात त्यांना तिथं फळं घेताना दीड किलो सांगून पवना किलो फळं देतात आणि ते परत ते गिराक त्यांच्याकडे गेला तक्रार करायला तर त्यांना गार्ड मारायची धमकी देतात आणि त्यांची दंडूकशाही चालू आहे आणि गुंडगिरी पण त्यांची चालू आहे आणि आम्ही बोलायला गेलं तर आम्हालासुद्धा अंगावर येण्याचा असं प्रकार सगळं चालू आहे तर यांच्यावर हे आता पा जवळजवळ एक पन्नास साठ बरं इथं फळगाळवले आहेत त्यापैकी एक, एक तीस चाळीस जण असे आहेत ते व्यवस्थित काटा घेऊन व्यवस्थित ते गिराकाला मात देत असतात बाकीचे पाच दहा गाड्या अशा आहेत की तिने बरोबर काटा देत नाही वजन कमी देतात त्यांच्यावर कारवाई व्हावी कारवाई न झाल्यास आम्ही मग उपोषणला बसू आमची ही मागणी आहे एच एम घाटमाता नऊ